खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, ही साई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. बघा, मी तुम्हाला म्हटली होती ना की मला कावीळ झालेली, तर त्र्यंबकेश्वरला तर आम्ही 3 दिवस गेलेलो, ते पोटातून त्यांनी दह्यातून दिलं होतं. तर तेव्हा तर मी खूप आजारी होती, तर व्हिडिओ काढायला विसरूनच गेले समजा. पण आता ना आमच्या विद्याताई आहेत, त्यांचं त्या पैशाला होत्या टीचर ना, तर त्यांचा विद्यार्थी पण कावीळ उतरवतं असं त्यांनी सांगितलं. मग त्या स्वतः दोघेजणं आले आणि ते स्वतः घेऊन गेले मला ते पळशाला. आणि मग त्यांचा विद्यार्थी आहे त्यांनी काढले आणि त्यांचे वडील पण काढतात. मग त्यांच्या वडिलांनीच काढली माझी, म्हणजे ते उतरवली. जसं आपल्या आपल्या प्राचीन काळापासून आहे ना आपल्या देशामध्ये जशा विविध आजारांवर कोणत्याही प्रकारचा आजार झाला तर तो मंत्र म्हणून ते उतरवायचा तो आजार. विंचू चावला, साप चावला, जसं कावीळ आहे, दुसरे पण कुठले आजार आहेत त्याच्यावर पण कदाचित असावं, नजर असेल तर त्याच्यावर तो मंत्र म्हणून ते उतरवलं जायचं. तर ही आपल्या प्राचीन काळापासून आपल्याकडे ही कलाच आहे अवगत आणि तो विशेष आपल्या भारतामध्ये तो हे आहे, रूढी परंपरानुसार आहेत आणि त्या मागे पडत चालल्यात, लोप पडत चालल्यात असं वाटतं. कारण ही कला तिथेच आता म्हणजे अशी लोप पावत चालली असं वाटतं. पण मग आमचा विश्वास होताच, कारण मला ते त्या औषधाने पण थोडंसं जेवण जायला लागलं होतं. औषधी उपचार तर आपण डॉक्टर उपचार तर करतोच आहे, पण त्याबरोबरीने हे पण उपचार आम्ही करत होतो. तर ना ते तांब्याचं ताट घेतात, पितळी ताट, आणि त्यामध्ये पान टाकतात, चुना टाकतात आणि त्या चुनामध्ये मग ते मंत्र म्हणत आहे ना आपल्या अंगावरून असं उतरून ते पाण्यामध्ये हात घालतात आणि ते पाणी पिवळं होतं, म्हणजे ते कावीळ उतरते त्यात असं म्हणतात. आणि मग ते पाणी मग ते फेकून देतात.
केव्हापासून करता?
आता बघा, हे पूर्ण सेवा म्हणून हे सगळं करतात निस्वार्थ. गायधनी काका आहेत हे, ते काका आज गेले 40 वर्षे ही सेवा करतात आणि निस्वार्थ. कोणी म्हणजे असं काही नारळ वगैरे घेऊन जातात, तर आम्हाला माहिती नव्हतं, त्यामुळे आम्ही असंच जात होतो. पण ते निस्वार्थ अगदी प्रेमाने आवभगत करत या, बसा, करा. कारण हे जुन्या लोकांचं वैशिष्ट्यच आहे की ते लगेच बोलवायचे, चुलीवरचं चहा घ्या, चहा घ्या, असे आग्रह करत आम्हाला अगदी त्यांनी पाहुणचार केला. आणि असं वाटतं की आपल्या इकडच्या या ना आपल्या रूढी परंपरा लोप पावत चालल्या आहेत. कारण बघा ना की ह्या औषधोपचार हे कसे बघा की तेव्हाही ते नाडी परीक्षा करायचे, नाडी परीक्षेवरून पण त्यांना कळायचं की त्यांना काय होतं आहे आणि त्या मंत्राने तो आजार बराही व्हायचा.
त्यामुळे मग आम्ही गेलोच होतो, आम्हाला उत्कंठा होते, ऐकून होतो आम्ही. आणि मग ते खूप छान असं त्यांनी उपचार केले आणि ते ना एवढं असं सुंदर ना उपचार करतात. बघा, ही अशी माणसं आहे ना, किती प्रामाणिक आणि निस्वार्थ आणि खूप असं साधीभोळी माणसं, माणुसकी असलेली माणसं खूप कमी आता आपल्या ह्याच्यामध्ये दिसायला लागलेत. आपण लवकर या बसा असंही म्हणायला आपल्याला आता खूप काही अंगावर जीवावर येतं. पण ही माणसं बघा की काही नाही, त्यांना त्यांच्या वेळ कामातून वेळ काढून आपल्यासाठी मंत्र म्हणायचं आहे, पण तरी ते या बसा चहा घ्या असं म्हणतात. आणि खरोखर त्यांनी आम्ही 2-3 वेळेस गेलो, पण 2 वेळेस आम्ही चहा पिऊन आलो तिथून. इतका सुंदर चुलीवरचा चहा प्यायलो ना आम्ही, खूपच सुंदर. आणि खूपच गायधनी ते परिवार आहे ना, खूप इतके आम्हाला त्यांनी असं वाटलंच नाही की आम्ही परके आहोत. असे हे गायधनी परिवार आहे ना, खूप सुंदर. आणि कोणाला जायचं असेल तर पळशाला आहे हे, नाशिक रोडवरून जाऊन पळशाला गायधनी निवास आहे. तिथे मग खाली उतरून GK tyres आहे, GK टायरच्या तिथेच तुम्ही गेले तर तिथे खाली मग त्यांचं घर आहे आणि ते तिथे ही सेवा देतात. आणि खूप सुंदर अशी म्हणजे त्यांनी बरंही वाटतं. मला उलट्याच माझ्या थांबल्या, मला जेवण जायला लागलं त्यांनी. बघा तुम्हाला कसं वाटलं आणि आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. जय अंबे. अगदी चुलीवरचा चहा प्यालो आम्ही, अगदी प्रेमाने त्यांनी घ्या घ्याच म्हटले. मग आम्ही चहा प्यालो. मस्त चुलीवरचा इतकं सुंदर चहा लागत होता ना तो की खूपच सुंदर. असं म्हणजे खूप असं ना आपल्यातली शहरामध्ये आता ही माणुसकी ना निघत चालली असं मला तरी वाटतं. तर ही अशीच राहिली, किती प्रेमाने ते आपल्या निस्वार्थ सेवा करतात. हां, यालाच.